नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, आपण विविध विषयाच्या संदर्भामध्ये मी तुमच्याशी हितगुज करत असतो आणि त्यानंतर तुम्ही मला जो प्रतिसाद देता तो खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि आपणा सर्वांचे मी आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. मित्रांनो, आपण अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जे काही व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या प्रतिक्रिया माझ्या निश्चित उत्साह वाढवणाऱ्या आहेत. आपण निश्चितपणे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन निश्चित आपल्या प्रतिक्रिया क कळवत राहा, जेणेकरून माझ्यामध्ये असणारा उत्साह अधिक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी संचारेल. मित्रांनो, <clears throat> आज असाच आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आपण बघितलं आहे की चार पाच दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ बघितला होता. रमाकांत आचरेकर, स्वर्गवासी रमाकांत आचरेकर यांच्या संदर्भातला हा व्हिडिओ व्हिडिओ होता आणि याच्यामध्ये एक कार्यक्रम असताना सचिन तेंडुलकर, आपल्या मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि विनोद कांबळी तसे विविध प्रकारचे मान्यवर त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. परंतु या कार्यक्रमामध्ये एक विशेष करून ज्याने आपलं खास लक्ष वेधून घेतलं ते विनोद कांबळी. मित्रांनो, अनेक प्रकारचे वर्तमानपत्रामध्ये आपण आता प विविध प्रकारचे लेख वाचतो आहे, विविध प्रकारच्या फेसबुकला पोस्ट येत आहेत आणि विनोद कांबळीच्या संदर्भामध्ये खूप काही त्या ठिकाणी समोर येत आहे. सचिन आणि विनोद कांबळी हे दोघे मित्र होते, लहानपणापासून ते एकत्र क्रिकेट खेळत होते आणि भारतीय संघामध्ये जेव्हा त्यांची निवड झाली, साधारण मला वाटतं की एकोणीसशे एकोणनव्वद किंवा नव्वद अशा स्वरूपातला तो काळ असावा आणि त्यावेळेस दोघांची बरोबरच निवड झाली होती. आणि ज्या पद्धतीचं क्रिकेट किंवा सचिन ज्या पद्धतीने लयीत दिसला आपल्याला आणि सचिननं म्हणजे अगदी शतकांचा रतीब सचिनने घातला. सचिनचं क्रिकेट आणि विनोदचं क्रिकेट काय बदल असावा? दोघं तर मित्र बरोबर होते, शाळेमध्ये बरोबर होते. रमाकांत आचरे आचरेकर सर त्यांचे गुरु होते आणि दोघांनी प्रचंड मेहनत घेतली होती. सुरुवातीचा जर विनोद कांबळीचा काळ जर बघितला क्रिकेटमध्ये तर खूप चांगल्या प्रकारचा होता. झिम्बाब्वेविरुद्धचं जे काही दुहेरी शतक होतं ते आपण सर्वांनी बघितलं आणि एक चांगला क्रिकेटर, नेमकं काय प्रॉब्लेम झाला की ज्याच्या आयुष्यामध्ये हे सगळे बॅड पॅच आले, नंतर आज तो ज्या परिस्थितीशी झगडतो आहे. काल परवाच मी एक लेख वा वाचला, जो कपिल देव यांनी सांगितलं होतं किंवा सुनील गावस्करांनी सांगितलं होतं की आम्ही त्याच्यावरली ट्रीटमेंट जी आहे त्या सगळ्याचा खर्च करायला तयार आहोत, त्याने स्वतःहून त्या सगळ्या गोष्टींचं हे केलं पाहिजे.
चांगली गोष्ट आहे, समाधान वाटतं. आणि विनोदचं नेमकं काय प्रॉब्लेम झाला असावा, किंवा सचिन आणि विनोद हे दोघे तर बरोबरच होते शाळेमध्ये आणि त्यानंतर पण संघामध्ये पण एकत्र ते बऱ्याच वर्ष खेळले आणि नंतर मात्र जी कारकीर्द होती विनोद कांबळीची ती बहरली नाही. त्याचं कारण काय असावं? असं आहे की सचिनचं जे क्रिकेट होतं ती अगदी म्हणजे जीवन क्रिकेट समर्पित होतं. मी अनेक याच्यामध्ये जेव्हा क्रीडा पत्रकार आहेत त्यांचे मी लेख वाचले, जेव्हा भारत म्हणजे आपण जेव्हा परदेशी खेळपट्ट्यांवर त्या ठिकाणी आपले बॅट्समन तिकडे बॅटिंग करतात त्यावेळेस तिकडे बाउन्सरचा मारा त्या वे वेगवान गोलंदाजांचा जास्त होतो. आणि मग सचिननं काय कशी प प्रॅक्टिस केली असेल तर ते वाचण्यात माझ्या आलं होतं की सचिनची जी प्रॅक्टिस होती ती टेनिस बॉल टेनिस बॉल जे आहे ते ओले करायचे आहे आणि सिमेंटचं पिच बनवायचं आणि सिमेंटच्या पिचवर ते फास्टमध्ये जे काही वेगवान गोलंदाज आहेत त्यांना बॉलिंग करायला लावायची, जेणेकरून त्या बाउन्सरचा एक सराव सचिनला होईल. तर सचिनचंच क्रिकेट असं होतं, पूर्णपणे समर्पित होता तो. आणि विनोदचं मात्र लक्ष थोडंसं दुर्लक्ष झालं. विविध प्रकारच्या मॅचेस जिंकल्यानंतर मग पार्ट्या करणं वगैरे वगैरे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आपल्या ते जे एक वलय असतं, जेव्हा आपली एक प्रसिद्धी असते क्रिकेटमध्ये तेव्हा आपल्या आजूबाजूला कोण आहेत आपल्याबरोबर ते सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि काय नेमकं झालं असावं आणि सचिनचं क्रिकेट बहरत गेलं, विनोदची कारकीर्द मात्र त्या ठिकाणी लयाला गेली आणि तो पाहिजे तसा त्या ठिकाणी समोर येऊ शकला नाही. अनेक प्रकारचे क्रीडा पत्रकार आपापल्या पद्धतीने मतं मांडत असतात, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे का याच्यातून एक शिकण्यासारखं एक आहे की जर आपण कुठल्याही गोष्टींवर आपला स्वतःला काही मिळवायचं असेल जीवनामध्ये तर आपण त्याच गोष्टींवर फोकस करायला हवा. आपलं लक्ष इतरत्र जाऊ नये. कारण एक असं असतं की एक प्रसिद्धी मिळते आणि त्या प्रसिद्धीच्या कालावधीमध्येच या सगळ्या गोष्टी आपल्याला सांभाळाव्या लागतात, ज्या सचिननं सांभाळल्या, ज्या विनोदला जमल्या नाही. तर मित्रांनो, आजच्याही पिढीतील या तरुणांना माझा हाच एक सल्ला असं आहे किंवा माझं एक मत आहे त्यांच्याबद्दल की आपण अनेक ठिकाणी आपण विविध प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्याला विविध क्षेत्रामध्ये प्रसिद्धी मिळते, नावलौकिक मिळतो, आर्थिक उन्नती पण भरपूर होते, पण आपले पाय हे कायम जमिनीवर असले पाहिजे. आणि म्हणून आज सचिनचे जर पाय आपण बघतो ते आजही जमिनीवर आहे. आणि सचिनचं क्रिकेटच असं होतं, सचिनच्या प जे मुलाखती व्हायच्या, सचिन म्हणायचं मी कायम विद्यार्थी राहील, कारण तेच होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी होती की सचिनच्या संदर्भामध्ये रमाकांत आचरेकर सरनी फक्त म्हणावं एकदा की तू चांगला खेळलास, या एका वाक्यासाठी सचिन आसुसलेला असायचा. पण सर कायम मात्र कधी ते म्हणत नव्हते. त्याचं कारण होतं की सचिन हा पुढे आणखी चांगल्या प्रकारच्या धावा करत राहावा, भारतीय संघ जिंकावा. आणि आज जो सचिन आपण बघतोय तो निश्चित आहे. विनोदचं विनोदसुद्धा चांगला क्रिकेटर होता, चांगली बॅटिंग करत होता, पण त्याची जी कारकीर्द होती त्या ज्या प्रसिद्धीच्या कालावधीमध्ये अनेक प्रकारच्या काही चुकीच्या गोष्टी त्याच्या हातातून घडल्या आणि त्याचा परिणाम आज तो हे करत आहे. निश्चित विनोदला जो काही तो काही आजारी आहे त्या संदर्भामध्ये निश्चित आपल्या भारतीय जे माजी क्रिकेटपटू आहेत त्यांनी मदतीचं आश्वासन दिलेलं आहे. निश्चित त्यांनी विनोदला मदत करावी आणि तरुण पिढीने हा एक फार मोठा मार्गदर्शन जे आहे या याच्या संदर्भामध्ये झालेलं आहे, तेव्हा हा एक आदर्श त्या ठिकाणी घेतला पाहिजे. विनोद निश्चित या आजारी जे आजारी आहे त्यातून तो बरा व्हावा, त्याच्या दीर्घायुष्यासाठी आपण निश्चितपणे प्रार्थना करूया. मित्रांनो, निश्चित आपण या व्हिडिओच्या संदर्भामध्ये आपल्या प्रतिक्रिया मला कळवा. आणि दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि पुन्हा आपण भेटणारच आहोत एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.